सासरवाडी माझा देश आहे. सासू-सासरे आणि त्यांचे सगेसोयरे माझे बांधव आहेत. माझ्या बायकोवर माझे प्रेम आहे. तिच्या घरातल्या वैविध्याने नटलेल्या वस्तूवर माझा डोळा आहे. तिच्या वडिलांचा घरजावई होण्याची पात्रता माझ्या अंगी यावे म्हणून यासाठी मी सदैव प्रयत्न करीन आणि मेव्हणीवर प्रेम करीन. मी माझ्या सासू-सासऱ्यांचा मान राखीन आणि इतर सर्वांशी तुसडेपणाने वागेन. आपल्या कृत्याची सासू-सासऱ्यांच्या काशी यात्रेला जाण्यास प्रेरणा करीन अशी मी प्रतिज्ञा करतो. माझी बायको व माझे मेव्हणे यांच्यात माझे सौख्य सामावले आहे. जय सासरवाडी.